जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण खोलवर जाऊन वृषभ राशीच्या प्रत्येक पैलूवर चर्चा करणार आहोत. 12ही राशींमध्ये दुसरी राशी असलेल्या वृषभाची मानवी स्वभावात प्रखर छाप असते. बैल हे तिचे प्रतीक, पृथ्वी हा त्याचा मूलभूत तत्व आणि शुक्र हा त्याचा स्वामीग्रह. हे तिन्ही घटक मिळून वृषभ राशीला एक ठाम, निश्चयी आणि सुखसंपत्तीच्या शोधात असलेले माणूस घडवतात. वृषभ राशी मे महिन्याच्या सुरुवातीपासून ते मध्यापर्यंत घडते. या काळात पृथ्वी उबदार सूर्यकिरणे ग्रहण करते आणि वस्तुस्थितीवर स्थिरतेचे, वृद्धीचे आणि सुसंमतीचे तेज सोडते. ज्यांच्या कुंडलीत वृषभ महिने येतात त्यांना जीवनात सुरक्षिततेची सखोल ओढ असते. ते मनाने दृढ असतात, निर्णय घेताना परिपक्व विचार करतात आणि एकदा ध्येय निश्चित झाल्यावर नेमकेपणाने दिसत राहतात. बैल हा पशु शूर, शक्तिशाली आणि संयमित असतो. त्याची चाल सावध, त्याची ताकद अखंड. वृषभ राशीचे लोक देखील हळूहळू वाटचाल करतात, परंतु मागे वळून पाहत नाहीत. शांत पण प्रभावी ऊर्जा, अविचलित निर्धार, जबाबदारीची गंध या सारांशामुळे बैलाचे प्रतीक वृषभ राशीशी पूर्ण जुळते. शुक्र ग्रह सौंदर्य, कला, प्रेम, सुखसंपत्ती आणि विलासबोधी वातावरणाचा स्वामी आहे. ज्यांच्यावर शुक्राचा प्रभाव प्रबळ असतो, वृषभ राशीचे लोक हे सर्व अनुभव घेण्यासाठी सज्ज असतात, जसे की फॅशन व डिझाईन, संगीत, नृत्य, अभिनय, फूड कल्चर, वाईन आणि गोड पदार्थ, फाईन आर्ट्स आणि घरगुती सजावट. वृषभ राशीचे लोक कोणत्याही गोष्टीत घाई करत नाहीत. ते प्रत्येक गोष्ट मनन करतात, योजना आखतात आणि मग पाठपुरावा करतात. त्यांच्या व्यक्तिमत्वातली वैशिष्ट्ये: 1. श्रद्धावान व समर्पित. एकदा कामावर लक्ष केंद्रित केल्यावर ते थकत नाहीत. 2. विश्वसनीय व प्रामाणिक. मित्र आणि नातेवाईकांना त्यांच्यावर अढळ विश्वास वाटतो. 3. प्रॅक्टिकल व फक्त कार्यानुरूप, भावनिकतेपेक्षा वस्तुनिष्ठ वास्तवाला जास्त महत्त्व. 4. सहनशील व संयमी, संकटातही संतुलित प्रतिक्रिया. 5. स्वतःच्या दृष्टिकोनावर ठाम, बदल स्वीकारायला वेळ आणि संधी पाहतात. वृषभ राशीचे लोक भावनांमध्ये जाऊन अडकल्याशिवाय सहजपणे भावना व्यक्त करत नाहीत. कुटुंब समभावनेने सांभाळतात, मित्रपरंपरात आपुलकीने मिसळतात आणि सार्वजनिक ठिकाणू संयमित पण अंतर्मुखी वर्तणूक असते. भीती, घाई आणि अनिर्णय त्यांना रुचणार नाही. त्यांच्या दृष्टीने एक पाऊल मागे हा धोका असतो, म्हणून ते ढाच्याबाहेर निघणाऱ्या लोकांवर संशय बाळगतात. वृषभ राशीतील माणूस प्रेमात पडताना शालीन, सावध आणि प्रत्ययवंत असतो. हळूगती, घनिष्ठ नाते, सुरुवातीला संकोच पण मग अढळ निष्ठा. आर्थिक व भावनिक सुरक्षा, सोबतीकडून सातत्य व स्थिरता ही अपेक्षा. सुख वैभवात वाटा, नात्याला अनुषंगिक करायला आवड. हट्टाग्रही पण संवेदनशील, काही वेळा स्वतःच्या दृष्टिकोनावर अडीकपणा. वृषभाचे प्रेम हे एखाद्या गवतातल्या मोत्यासारखे किमती आणि उराशी चिकटून राहणारे असते.
वृषभ राशीचे लोक खालील क्षेत्रांमध्ये निर्मिती आणि स्थिरता यांचा अद्भुत संगम साधतात. पुढील व्यवसाय हे वृषभ राशीचे जातक करू शकतात. 1. कला व संगीत. 2. फॅशन व फाईन आर्ट्स. 3. शेती, बागायती उद्योग. 4. आर्किटेक्चर व interior design. 5. Banking, finance, real estate. 6. Hotel management व food industry. 7. Food blogger, food critic, wine expert. 8. Food maker आणि फूड कॅफे. या क्षेत्रांमध्ये त्यांचा धैर्य, चिकाटी आणि व्यवस्थित नियोजन यांचा उत्कृष्ट उपयोग होतो. वृषभ राशीकरिता पैसे हा फक्त चलन नाही, तर सुरक्षा आणि स्वावलंबनाचं प्रतीक आहे. सतत बचत व दीर्घकालीन गुंतवणूक, खर्चावर काटेकोर नियंत्रण, स्थिर उत्पन्न आणि आकस्मिक निधी, एमर्जन्सी फंड, जमिनीवरील मालमत्ता, सोने आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक. वृषभाचे जीवन हे अल्पकालीन झपाट्याने नव्हे, तर दीर्घकालीन स्थिरतेवर केंद्रित असते. वृषभ राशीतील लोकांची प्रकृती प्रामुख्याने मजबूत असते, पण काही विशिष्ट भाग जसे की गळा, घसा आणि आवाज यांना संवेदनशीलता असते. गळ्यातील आजार, टॉन्सिलायटिस, घशातील सूज, आवाजात घसरण आणि घशाशी संबंधित संवेदना, वजनवाढ, डायबिटीज, हार्ट डिसीज. यावर उपाय असे आहेत की गळ्यासाठी पुनर्निर्माण पोषक आहार, हलके सूप, ताक, मध, ठराविक वेळेवर चालणे, योग, प्राणायाम, ध्यान, मालिश, धूप, पंचगव्य किंवा हर्बल चहा. वारंवार सावध, धोकादायक पदार्थांपासून दूर राहणे. वृषभ राशीकरिता आयुर्वेदिक धोरण असे आहे की नियमित अंतराने हलकी चाल व व्यायाम करावा, सात्विक आहार अधिक, तामसिक भोजन कमी करावे. उत्तम जुळणारी राशी आहे कन्या, मकर, कर्क, मीन. वृषभ राशीशी अवघड जुळणारी राशी आहेत सिंह, वृश्चिक, कुंभ. वृषभ राशीच्या स्त्रिया नेहमी सौंदर्यप्रेमी, घरगुती, कुशल गृहिणी, पत्नी म्हणून समर्पित, आई म्हणून लाडकी, कला व फॅशनमध्ये प्रावीण्य, कठोर परिश्रम व धैर्याने परिवार सांभाळणारी. वृषभ राशीचे पुरुष नेहमी संयमी, जबाबदार, स्थिर व नियमित, प्रेमात प्रामाणिक, मित्रांमध्ये विश्वासार्ह, हाताच्या कामात निपुण, गाड्या, घर, संपत्तीची काळजी, प्रेमासाठी स्त्रीकडे संवेदनशील. वृषभ राशीसाठी सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी पुढील उपाय करावेत. 1. शुक्रवार पूजा, देवी लक्ष्मी व शुक्रदेवाची साधना. 2. मंत्रजप, ओम द्राम द्रीम द्रौं सह शुक्राय नमः. 3. दानधर्म, अन्नदान. 4. रत्नोपचार, शुक्रप्रभाव वाढवणारे हिरा मोती. 5. संगीत व कला, वाग्मय, नृत्य, चित्रकला, मनाला प्रसन्नता. वृषभ राशीच्या लोकांनी पुढे वाढताना ध्यानात घ्यावे: लवचिकता अवलंबा, बदल ही जीवनाची मूलभूत अट. भावना व्यक्त करा, अंतर्मनाचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा. समर्थ वक्तृत्व, चुकांतून शिकून बोध व्यक्त करा. स्वावलंबी परंतु सहयोगी व्यक्तिमत्व, स्वतःच ठाम ठेवा, सहकार्य नाकारू नका. वृषभ राशीमधून आपण शिकतो की स्थिरतेमध्येच यशाचं गुपित आहे. लघुकाळात परिणाम होईलच असे नाही, परंतु दीर्घकाळात केलेले प्रयत्न सिद्ध होतात.
सौंदर्य, कला, प्रेम आणि संपत्ती ही साधने आहेत, ध्येय नाहीत. वास्तववादी दृष्टिकोनातूनही मनाने संवेदनशील राहा. मित्रांनो, वृषभ राशीची ऊर्जा आपल्याला धैर्य, चिकाटी आणि सौंदर्य संयोजनाची ओढ देते. जरी हळू वाटत असेल तरी तिची गती निश्चिंत, अढळ आणि यशस्वी असते. तुम्हीही या राशीतील गुणधर्म आत्मसात करून स्वतःच्या आयुष्यात स्थिरता, समृद्धी आणि कला सौंदर्याची छटा आणू शकता. तुमच्या राशीविषयी अधिक माहिती, साप्ताहिक, मासिक दैनंदिन भविष्य आणि खास उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. खाली कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहून आपली सकारात्मक ऊर्जा शेअर करा.